नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं उपाध्यक्ष खंडेराव जगदळे यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आज शिक्षकांचा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सांगली येथील पुष्पराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा भर पावसात काढण्यात आला होता. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यामध्ये वाढीव टप्पांचा शासन निर्णय तातडीनं काढावा, तसेच 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेचा आदेश रद्द व्हावा, तसेच शासन निर्णयामध्ये प्रचलित नियमानुसार अनुदानाचा उल्लेख व्हावा, अंशतः अनुदानित शाळांना जुनी पेन्शनसह सर्व लाभ द्यावेत, त्रुटीपूर्तता केलेल्या व अघोषित शाळांना अनुदान मिळावे आदी मागण्यांसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह आमदार जयंत आसगावकर, आमदार अरुणांना लाड, माजी शिक्षक आमदार साळुंखे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येनं विना अनुदानित शाळांमधील शिक्षक उपस्थित होते.
कायमस्वरूपी विनाअनुदान शाळांच्या शिक्षकांच्या ज्यांनी नेतृत्व केले ते जगदाळे सर, जे आमचे विधानसभेतले आमदार आहेत सन्माननीय जयंत आसगावकर सर, ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सन्माननीय अण्णा, त्याचबरोबर माजी आमदार साळुंके सर यांच्या नेतृत्वात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विनाअनुदान कायमस्वरूपी शिक्षकांच्या माध्यमातून आज जो हा आंदोलन केलेला आहे, आज या आंदोलनाच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन शासनाला की जे भारत देशाची आज दोन पिढ्या घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांच्यावर आहे, खरं तर त्या जी शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांना जे अनुदान हे मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आता जत तालुक्याचा जर विचार केला तर जत तालुका भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका आणि त्याचबरोबर कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि सगळ्यात सांगली जिल्ह्यात जवळजवळ 22 विनाअनुदानित शाळा आज या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहे. खऱ्या अर्थानं जो आमची एवढीच या निमित्तानं मागणी आहे की ज्या पद्धतीनं दोन पिढ्या घडवायचं, ज्याच्या हातात ज्या विद्यार्थ्याच्या भविष्य घडवण्याचं काम हे शिक्षक करतात आणि या शिक्षकांना 100% अनुदान हे मिळालंच पाहिजे, हे या निमित्तानं आम्ही.